Shri Swami Samarth मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchen व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोड ताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. 2 दिवसापासून माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी व्हिडिओ एडिट केले नाही. शूट तर केले होते पण एडिट करायला वेळच मिळाला नाही, म्हणजेच तब्येतच खराब होती म्हणून केलेच नाही. चला तर सर्वात आधी आपण रेस्टॉरंट खोलून घेऊ. हे दोन्ही जे आहेत ना ते इझिली खोलून होतात माझ्याकडून, पण ते तिसरं आहे ना ते अजिबात खोलल्या जात नाही. त्याला खोलता खोलताना माझे नाके नऊ येऊन जातात, हात दुखायला लागतो खूप खूप हार्ड आहे. त्याच्यात थोडं ऑइल वगैरे टाकावं लागेल. चला तर पटापट खोलून घेऊया. त्यानंतर आतमध्ये येऊन पटापट क्लिनिंग करून घेतली, झाडू वगैरे मारून घेतला फटाफट. अंधार होता, पावसाचा मोसम होता, त्यामुळे लाईट्स चालू करून घेतले. त्यानंतर इकडे आंटीने चहा बनवला. मी तोपर्यंत कांदे भजींचं पीठ मळून घेतलं. आधी कांदे कट करून घेतले. 4-5 चाकू आहेत, पण त्यामधून एकही चाकू चांगला चालत नव्हता आणि एकही चाकू माझ्या हातात बसत नाही. एक चाकू बसतो हातात, त्याला चांगली धार पण आहे, पण तो मला सापडलाच नाही. मी बराच वेळ शोधला त्याला. त्यानंतर कसा बसा तरी मी कांदा आज कापलेला आहे, कारण एकही चाकू चांगला चालत नव्हता. आणि त्यातच काय बघा ना, कांदा तर कट नाही झाला माझ्याकडनं व्यवस्थित, पण बोट मात्र नक्की कट करून घेतले.
कांदा कापत होते तेवढ्यात प्रिन्सिपल मॅडम आल्यात आणि सर आले होते, त्यामुळे त्यांना पाहिजे होते आलूचे पराठे आणि इकडे आंटी बनवत आहे आलू पराठ्याचा मसाला. तोपर्यंत मी दुसरे बटाटे घेऊन कट करून कुकरला लावून घेतले. आज हातही भाजून घेतलेला आहे मी आणि बोटही कट करून घेतलेला आहे. हातातलं काम सोडून दुसरे कामं करावे लागतात. त्यानंतर परत त्याच जागेवर आली आणि परत कांदा कट करून घ्यायला सुरुवात केली. चला फायनली कांदा कट करून झालेला आहे. त्याला छान असा मॅश करून घेतला आहे मी. बघू शकता मस्त मॅश करून झालेला आहे. आता मॅडम आलेले आहेत, त्यांना आलूचा पराठा आणि केचप द्यायचा आहे आणि एक वाटी दही. फटाफट प्लेट लावून घेतली. एक वाटीमध्ये दही दिलं. त्यानंतर त्यांना चहाही पाहिजे होता, त्यासाठी चहा ठेवला. आणि परत माझ्या पहिल्या कामाला सुरुवात केली. असंच होतं इथे, एक कामही पूर्ण कंप्लीट करू शकत नाही व्यक्ती, हातातलं काम नक्कीच सोडावंच लागतं. त्यानंतर फटाफट त्याच्यात मी बेसन घालून घेतलं, जिरे ओवा घालून घेतला, हळद घालून घेतली, लाल तिखट घालून घेतलं. त्यानंतर तांदूळाचं पीठ काही सापडत नव्हतं लवकर. त्यानंतर चहामध्ये दूध घालून घेतलं. त्यानंतर तांदूळाचं पीठ भेटलं कसं तरी, फटाफट तांदूळाचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर फटाफट पाणी घालून भिजवून घेतलं, मीठ वगैरे घालून घेतलं. मीठ तर मी भिजवल्याच्या नंतरच घातलं आहे, कारण मेजरमेंट समजायला हवं आपलं बेटर किती आहे, त्या हिशोबाने आपण शेवटीच मीठ घालायचं. बघू शकता आम्ही शेवटी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर धनिया घालून घेतला. चला सर्व पसारा झालेला आहे, थोडंसं क्लीन करून घेऊ, सर्व साईडला ठेवू. त्यानंतर मी चहा गाळून घेतला. हा चहा फायनली स्वतःसाठी बनवलेला आहे, नाहीतर आपल्यासाठी बनवायला घेतला तर कोणी ना कोणी नक्कीच येतं आणि तो चहा त्यांना द्यावाच लागतो. त्यानंतर चहा काढून घेतला, पराठा घेतला, नाश्ता करून घेतला सर्वात आधी, कारण खूपच भूक लागलेली होती, त्यामुळे नाश्ता केला. नाश्ता करून झाल्यानंतर परत किचनमध्ये आली आणि आजची भाजी होती चणा डाळ कोबी. चला तर आपण सुरुवात करून घेऊ. कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर 3 टोमॅटो घेतलेले आहेत, 3 ते 4 टोमॅटो आहेत. त्यानंतर 2 ते 3 बटाटे घेतलेत, पण त्यातून मी 2च बटाटे घातलेले आहेत. चला तर त्यांना वॉश करून घेऊ टोमॅटो. अगदी किचनमध्ये पसाराच पसारा झालेला आहे. आधी सर्वात भाजी करून घेऊया, त्यानंतर आपण किचन क्लीन करून घेऊ, कारण काहीच काम सुचत नव्हतं, इतका पसारा झालेला आहे. त्यानंतर बटाटेसुद्धा मी वॉश करून घेतलेत. चणा डाळ एका डब्यामध्ये भिजत घालून ठेवलेली होती रात्री. पूर्ण दिवसाचं शूट करायला अजिबात जमत नाही आणि एवढा मोठा व्हिडिओ माझा कोणीच पाहणारसुद्धा नाही, त्याच्यामुळे 2 ते 3 शूट करून तेवढंच व्हिडिओ टाकत असते. त्यानंतर तेल टाकून घेऊया कुकरमध्ये.
अंदाजेच घातलेला आहे बरं का. त्यानंतर सर्वात आधी तेजपत्ता घालून घेऊ. पत्ताकोबी धुवून घेऊया. इतका पसारा झालेला होता की मला धुवायलासुद्धा जमत नव्हतं, कारण आंटीने तिकडे उकडलेले आलू वगैरे काढून ठेवलेले होते. चला, तेल गरम झालेलं आहे, त्यात मी आता तेजपत्ता घालते. त्यानंतर अर्धा चमचा मी राई घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घेतलं. कांदा घालून घेऊ. अगदी साधी सिंपल रेसिपी बनवलेली आहे. इकडे अजिबात मसाले वगैरे जास्त चालत नाही बरं का. खूपच बेसिक भाजी बनवावी लागते, एकदम नॉर्मल, कारण ही भाजी टिफिनसाठी आहे आणि इकडचा एरिया खूपच हायफाय आहे, त्यामुळे इथे खूपच सुशिक्षित लोकं असतात. म्हणजे सर्व सरकारीच हे आहे, BRC म्हणून आहे, त्यामुळे इकडच्या लोकांना अजिबात जास्त मसाले तेल वगैरे चालत नाही. खूप नॉर्मल जेवण बनवावं लागतं, अगदी बेसिक. त्यानंतर कांदा फ्राय करून घेऊ. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण टोमॅटो कापून घेऊ. फटाफट चिरून त्यात घालून घेतले. सर्व टोमॅटो चिरून घालून घेतलेत. आता आपण बटाटे कट करून घेऊ. बटाटे वॉश करून घेतलेत. बटाटेसुद्धा टाकून झालेले आहेत. त्यानंतर मी चणा डाळसुद्धा परत धुवून घेतली आणि डाळ टाकून घेतली. एकदा परतून घेऊ.
त्यानंतर मीठ घालून घेतलं. एकदा परत परतून घेते. त्यानंतर आपण मसाले थोडेसे घालून घेऊ. पत्ताकोबी काढून घेते. कढीपत्ता घातला, स्टार्टिंगला विसरली होती. त्यानंतर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घातली आहे. मसाले घालून घेऊ. डब्यातील मसाले संपले होते म्हणून त्यातसुद्धा भरून घेतले. हळद, धणे पावडर, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, हळद घालून घेतली. त्यानंतर धणेपूड घालून घेतलं. मी 2 चमचे धणेपूड घातले आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. अर्धा चमच्यापेक्षा मी जास्त घालू शकत नाही. त्यानंतर लाल मिरची पावडर घालून घेतली. डब्यातही भरून घेतली, डब्यातसुद्धा संपलेली होती. मिरची पावडर घातली अर्धा चमचा. एकदा फ्राय करून घेते, म्हणजेच परतून घेते. त्यानंतर धुवून घेतलेला पत्ताकोबी घालून घेऊ. खूप सिंपल रेसिपी आहे, पण ह्या भाजीमध्ये थोडेसे खडे मसाले जर घातले ना तर खूप छान भाजी होते ही, अगदी मस्तच लागते खायला. त्यानंतर परतून घेतली आहे भाजी. हिरवा धनिया घालून घेतला, त्याचबरोबर परत एकदा परतून घेते आणि 1 ग्लास पाणी घालून घेऊ भाजी शिजण्याकरता, कारण आपण ही चणा डाळ घालून करतोय त्यासाठी पाणी घालावं लागेल. पाणी वगैरे घालून घेतलं, एकदा परतून घेतलं. आंटीला सांगितलं याचं झाकण लावायला, मी काहीतरी कामात अडकली होती.
मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यात. त्यानंतर कुकरचं झाकण लावून घेतलं आणि सर्वात आधी किचन आवरून घेतलं, कारण इतका पसारा झाला होता की मला तिथे कामच सुचत नव्हतं. त्यासाठी जाळीतले भांडे लावून घेतले आणि किचनचं प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतलं. अगदी खूपच घाण झाली होती, फटाफट क्लीन करून घेतलं सर्व. किचन क्लीन करता करता आंटीशी गप्पा मारत होती. आंटी बसून बसून भांडे पुसत होती. फटाफट किचनचा पसारा आवरून घेतला. या बाजूवाल्या आंटी आहेत, यांना कधी मी ही भाजी बनवणार आणि कधी ह्या खातील, यांना असं झालं होतं, असह्य झालं होतं त्यांना. शेवटी त्या आल्या आणि त्यांनीच कुकर खोलून भाजी काढून टेस्ट करून पाहिली भाजी, तर त्यांना खूपच आवडली भाजी. कारण त्यांना ही भाजी करता येत नाही म्हणून मला विचारत होत्या कशी बनवतात. त्यांनी खाऊन बघितली भाजी, छान झाली होती भाजी, खूपच नॉर्मल पद्धतीने बनवली होती. त्यानंतर त्यांनी एका डिशमध्ये काढून खाल्ली आणि त्यांना आवडलीसुद्धा. त्यानंतर माझं सर्व पसारा आवरून झाला आणि लास्टला मी माझं प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतलं, धुवून घेतलं. गॅसही वॉश करून घेतला, पुसून घेतला. छान क्लीन झालं होतं किचन. चला तर आजच्यासाठी एवढंच व्हिडिओ शूट केला होता. तर हे पहा आमचे गणपती बाप्पा बसलेत मस्त आणि हे इकडे फ्रीजर आहे. चला तर श्री स्वामी समर्थ सर्वांना, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.